नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण नवरात्री विशेष भागामध्ये उपवासाचं सँडविच कशा पद्धतीने बनवायचं ते पाहणार आहोत. तर हे सँडविच पहा किती सुरेख रंग याला आलेला आहे आणि खायला देखील हे सँडविच फारच अप्रतिम असं लागतं. तर हे बनवण्यासाठी आपण कुठलंही यामध्ये जास्त तेल किंवा तुपाचा वापर केलेला नाहीये. तर मस्त असं हे क्रिस्पी असं आपलं हे सँडविच तयार झालेलं आहे. चला तर मग वेळ न घालवता बघूयात रेसिपी. तर इथे सर्वप्रथम मी साधारण एक वाटी साबुदाणा चार ते पाच तास असा मस्त मोकळा सुटसुटीत भिजून घेतलेला आहे. तर साबुदाणा भिजवताना जास्त पाणी यामध्ये वापरायचं नाहीये, अगदी फक्त साबुदाणा धुवून तो साधारण चार ते पाच तास आपल्याला सुटसुटीत भिजवून घ्यायचा आहे. आणि नंतर मी इथे एक उकडलेला बटाटा किसून घेत आहे. तर बटाटा देखील उकडल्यानंतर पूर्णपणे तो गार करून मगच यामध्ये किसायचा आहे. तर एक वाटी साबुदाण्यासाठी मी इथे साधारण एक मध्यम आकाराचा बटाटा वापरलेला आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात सँडविच बनवायचा असेल तर तुम्ही याचं प्रमाण वाढवू शकता. नंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि दोन चमचे मी इथे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. तर सर्वप्रथम शेंगदाणे भाजून नंतर त्याचं मी अशा पद्धतीने कूट करून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला साधारण एक चमचाभर इथे मी आलं आणि हिरवी मिरची अशी जाडसर वाटून घेतलेली आहे. एक चमचा जिरं टाकलेलं आहे आणि सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे. जर कोथिंबीर तुम्ही उपवासाला खात नसाल तर ती वगळली तरीही चालणार आहे. आणि हे सर्व जे आपण जिन्नस टाकलेले आहे ते सर्व मिश्रण आपल्याला मस्त असं एकजीव करायचं आहे. तर आपण यामध्ये उकडलेला बटाटा वापरलेला आहे, तर त्या बटाट्याच्या ओलाव्यामध्येच आपल्याला हे मिश्रण असं छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये एक्स्ट्रा कुठलंही पाणी आपल्याला ॲड करायची गरज नाही. तर हे पहा अशा पद्धतीने हे सँडविचसाठी लागणारं आपलं हे जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. तर चला तर मग आता आपण सँडविच कशा पद्धतीने बनवायचं ते पाहूया. तर इथे मी हे सँडविच मेकर घेतलेला आहे किंवा याला आपण टोस्टर देखील म्हणू शकतो. आणि अगदी थोडंसंच आपल्याला याला तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं जे सँडविच आहे ते याला चिटकणार नाही. आणि नंतर आपण जे साबुदाण्याचं मिश्रण बनवलं होतं ते आपल्याला अशा पद्धतीने या सँडविच मेकरमध्ये भरून घ्यायचं आहे. तर चवीला अतिशय छान असं हे सँडविच लागतं, अगदी मस्त. तुम्हाला तेच तेच अगदी तळलेले पदार्थ आपल्याला उपवासाला खायचा कंटाळा आला असेल, कधी कधी तळलेले पदार्थ खाऊशी वाटत नाहीत, अगदी तेलकट असे होतात. तर आपण हे अगदी मस्त अजिबात यामध्ये तेल किंवा तूप काही न वापरता आपण हे छान असं कुरकुरीत असं सँडविच तयार करणार आहोत. बनवायला तर अगदी सोपं आहे, दहा ते पंधरा मिनिटात हे सँडविच तयार होतं, जास्त वेळ लागत नाही. तर हे पहा अशा पद्धतीने आपण हे मस्त असं व्यवस्थित यामध्ये भरून घेतलेलं आहे. अगदी भरगच्च असं भरायचं नाहीये, जर तुम्ही जास्त भरलं तर आपण जेव्हा सँडविच भाजू तेव्हा ते साबुदाणा फुलतो आणि सगळं मिश्रण बाहेर येण्याची शक्यता असते, त्यामुळे अगदी भरगच्च भरू नका. तर हे पहा व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे आपण हे जे मिश्रण आहे ते मस्त असं सँडविच मेकरमध्ये भरलेलं आहे.
तर नंतर आपल्याला यामध्ये काही मी इथे काकडीचे काप टाकत आहे. जर तुम्ही उपवासाला काकडी खात असाल तर यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने काकडीचे काप टाकायचे आहे. याने देखील सँडविचची चव अधिकच छान होते. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीचं कुठलंही यामध्ये फिलिंग करू शकता. तुम्ही ड्रायफ्रूट्स देखील थोडेसे रोस्ट करून यामध्ये भरू शकता, त्याने देखील हे सँडविच फारच असं चविष्ट होतं. ते पहा, इथे मी ही काकडी ठेवलेली आहे. नंतर आपल्याला वरतून देखील आपल्याला थोडंसं मिश्रण यावरती लावून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे पसरवून आपल्याला छान असं हे मिश्रण सँडविचचं लावायचं आहे. तर हे पहा, आपण हे व्यवस्थित मिश्रण या सँडविच मेकरमध्ये भरलेलं आहे. आता याचं झाकण लावून आपल्याला अगदी मध्यम आचेवरती हे जे सँडविच आहे ते मस्त खरपूस होईपर्यंत दोन्ही बाजूंनी भाजून घ्यायचं आहे. तर हे सँडविच बनवण्यासाठी अगदी दहा ते पंधरा मिनिटच लागतात. पटकन असं हे सँडविच तयार होतं. तर हे पहा, अशा पद्धतीने मी दोन्ही बाजूनी छान असं हे सँडविच खरपूस भाजून घेत आहे. तर हे पहा, मस्त काही मिनिटातच आपलं हे छान असं सँडविच तयार झालेलं आहे. तुम्ही रंग पाहू शकता, अगदी छान असा रंग या सँडविचला आलेला आहे. आणि हे सँडविच आपण जराही कुठे जास्त प्रमाणात हे बनवण्यासाठी तेल किंवा तुपाचा वापर केलेला नाही, त्यामुळे अगदी हेल्दी आणि पौष्टिक असं हे आपलं उपवासाचं सँडविच तयार झालेलं आहे. तेच तेच उपवासाचे पदार्थ, तळलेले पदार्थ कधीकधी आपल्याला खावेसे वाटत नाहीत, तर त्यासाठी हे सँडविच असा हा उत्तम पर्याय आहे. तर मस्त आपलं हे गरमागरम असं कुरकुरीत उपवासाचं सँडविच तयार झालेलं आहे. आता तुम्हाला मी हे सँडविच कट करून दाखवत आहे. तर हे पहा, अगदी मस्त इझिली हे कट होत आहे. वा, मस्त. तर आतमध्ये साबुदाणा देखील पूर्णपणे शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि रंग देखील फारच अप्रतिम असा या सँडविचला आलेला आहे. तर तुम्ही देखील ही सँडविचची रेसिपी या नवरात्रामध्ये नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि तुमची रेसिपी कशी झाली ते मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. आणि हो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन रेसिपीसह. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.